नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोन्याच्या बाजारभावात मोठा बदल. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बावीस आणि चोवीस कॅरेटचे रेट कसे आहेत, महाराष्ट्रातील दहा ग्रॅमचा भाव पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सोनं खरेदीच्या तयारीत आहात का? मग तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. आज आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील बावीस, चोवीस आणि अठरा कॅरेटचे भाव कसे आहेत याची माहिती पाहणार आहोत. गत काही दिवसांपासून या मौल्यवान धातूच्या किमतीत सतत सातत्याने चढ आणि उतार होत आहे. दोन दिवसापूर्वी अर्थातच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी या या मौल्यवान धातूच्या किमतीत मोठी घसरण झालेली होती. नऊ जुलै रोजी बावीस कॅरेट सोन्याची किंमत सहाशे रुपयांनी कमी झाली होती आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सहाशे साठ रुपयांनी कमी झाली होती. यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना याचा दिलासा मिळाला होता, तर गुंतवणूकदारांच्या चिंतेत भर पडली होती. दरम्यान काल आणि आज सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. काल दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बावीस कॅरेट सोन्याची किंमत दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅमने वाढली आणि चोवीस कॅरेटची किंमत दोनशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅमने वाढली. महत्वाची बाब म्हणजे आज सुद्धा सोन्याच्या किमतीत वाढ झालेली आहे. अशा परिस्थितीत आज आपण महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, ठाणे, जळगाव यासारख्या प्रमुख शहरामध्ये सध्या सोन्याचे रेट कसे आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रातील प्रमुख शहरामध्ये सोन्याचे रेट. मुंबई अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅम इतकी नमूद करण्यात आलेली आहे. पुणे अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅम इतकी नमूद करण्यात आलेली आहे. नाशिक अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे ऐंशी रुपये, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम. नागपूर आज नागपूर येथे अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅम आहे. ठाणे अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅम. कोल्हापूर अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार रुपये. जळगाव अठरा कॅरेट सोन्याची किंमत दोनशे पन्नास चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे पन्नास रुपये, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नऊ नव्याण्णव हजार. लातूर अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद नव्वद हजार सातशे पन ऐंशी रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम. वसई विरार अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार सातशे ऐंशी रुपये, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार तीस रुपये. भिवंडी अठरा कॅरेट सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याची किंमत नव्वद हजार नव्वद हजार सातशे ऐंशी रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याची किंमत नव्याण्णव हजार तीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.